नमस्कार, सुप्रभात. आमच्या शाळेचे Anjuman E Islam A A Khatkate English Secondary School Vashi आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझे नाव पूनम म्हात्रे. आज आपण इयत्ता पाचवीतील कोणापासून काय घ्यावे ही कविता अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आधी मी तुम्हाला ही कविता वाचून दाखविते, मग आपण तिचा अर्थ समजून घेऊ. ऐका तर मग. कोणापासून काय घ्यावे? सूर्यापासून रंग घेऊया, चंद्रापासून शांती, चमचमणाऱ्या ताऱ्यापासून घेऊ दिव्य घेऊया कांती, फुलापासून गंध घेऊया, कोकिळाकडून गाणे, झुळझुळणाऱ्या झऱ्यापासून घेऊ नवे तराणे, झाडापासून घेऊ सावली, मातीपासून जगणे, गडगडणाऱ्या ढगापासून घेऊ जीवन गाणे. प्रभातकाळी एक शिकूया, जगवीत जीव जगूया, संध्यासमयी एक होऊनी सारे मित्र हसूया. कोण आहे त्याच्या कवयित्री? नीलम माणगावे. ही कविता अतिशय सुंदर आहे. या कवितेत कवयित्रीने निसर्गाचं सुंदर असं वर्णन केलेले आहे, त्याबद्दल आपण शिकणार आहोत. आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊ. पहिलं कडवं बघा. सूर्यापासून रंग घेऊया, म्हणजेच सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा सूर्योदय होतो. सगळीकडे सूर्याच्या अनेक रंगाच्या छटा दिसतात, म्हणून ते रंग सूर्याकडून घेऊ. पुढे चंद्रापासून घेऊ शांती, म्हणजे चंद्र हे शांततेचे प्रतीक आहे, म्हणून चंद्राकडून शांत गुण घेऊया. पुढे चमचमणाऱ्या ताऱ्यापासून दिव्य घेऊया कांती, म्हणजे चमचमणाऱ्या ताऱ्यापासून कांती म्हणजे दिव्य तेज घेऊया. आता पुढचं कडवं ऐका. फुलापासून गंध घेऊया, कोकिळाकडून गाणे, म्हणजे फुलाकडून आपण सुगंध घेऊया आणि कोकिळा सुंदर गाते म्हणून कोकिळाकडून गाणे घेऊ. पुढे झुळझुळणाऱ्या झऱ्यापासून घेऊ नवे तराणे, म्हणजे झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्यापासून नवे नवे तराणे घेऊया. आता तिसरे कडवे ऐका. झाडापासून घेऊ सावली, मातीपासून जगणे, म्हणजे झाड आपल्याला ऊन लागायला लागलं की सावली देतं, तसेच झाडापासून दुसऱ्यांना कशी मदत करायची ते शिकायचे आहे. मातीपासून जगणे म्हणजे एखादी बी मातीत रुजवली की त्यातून अंकुर येतो, त्याची काळजी घेतली की माती बीजांना जीवन देते. तसेच आपण दुसऱ्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना प्रेम दिलं पाहिजे.
पुढे गडगडणाऱ्या ढगापासून घेऊ जीवन गाणे, म्हणजेच पावसाळा सुरू झाला की आभाळात ढग जमा होतात, त्यांचा तो गडगड असा आवाज करीत असतात, त्या गडगडणाऱ्या ढगापासून जीवन गाणं घ्यायचे आहे. आता पुढचे कडवं बघा. प्रभातकाळी एक शिकूया, जगवीत जीव जगूया. प्रभातकाळी म्हणजे पहाटे पहाटे आपण जे काही वाचतो शिकतो ते आपल्याला कायम लक्षात राहतं, म्हणून सकाळी असं म्हटलेलं आहे. प्रभातकाळी आपण एक शिकायचं आहे, म्हणजे एक निश्चय करायचा आहे की जगवीत जीव जगूया, म्हणजे स्वतः जगत असताना दुसरे जीव पण जगवायचे आहेत, त्यांना मदत करून आपल्यासोबत घेऊन पुढे जायचे आहे. संध्यासमयी एक होऊनी सारे मित्र हसूया, म्हणजे दिवसभराची सगळी कामं झाल्यानंतर सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी एक विरंगुळा म्हणून साऱ्या मित्रांनी हसायचे आहे. अशा प्रकारे कवयित्री नीलम माणगावे सांगतात, निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीकडून काही ना काही चांगले गुण घेण्यासारखे आहेत, ते घेत आपण पुढे जायचे आहे. धन्यवाद.